हे बघा दोन वाजत आलेत, लुडो वगैरे खेळून तिथल्या तिथं सगळं पडले. लास्ट विचारते, येणार आहे का तुम्ही? परी सानू तुम्ही? आणि हे बघा असा डब्बा घेतलाय. तर फोन आलाय, अश्विनी डब्बा आणा गुलाबजामुनसाठी. तुम्ही म्हणता डब्बा खूप मोठा आहे, तर ताईंसाठी आपल्यासाठी वगैरे असं आणायचं आहे. परत विचारते परत, आणि मी येईपर्यंत परू ती सगळं आवरून घे. साई तू येणार आहे का? खरं सांग की. चल तर हे जेवून आले तर परत हे मला सोडायला येणार. परत येताना आईना आणि ताईना घेऊन येतील, कारण घेऊन खूप आहे. लकी झोपला निवांत. ए दरवाजा लावून घ्या. लकी झोपला आपलं गारव्याला. मस्त आहे. मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळपासून बघा कामच काम आणि काय अडचण असल्यामुळे पण मी पण तिकडे काही गेलेच नाही, कारण की मामा हे जायचे होते ना गावाला, तर त्यांचं स्वयंपाक, त्यांना जेवण वगैरे करून त्यांना पाठवायचं होतं, त्यामुळे मी काय गेले नाही. त्यामुळं परत मामांना घालून आई आणि ताई गेले तिकडं सत्यनारायणच्या पूजेला. म्हटलं घरातले धुणं भांडी आवरून आणि बरेच बाकीचं आणखीन काही काही कामं होती, पोरं होती आणि पोहायला गेली होती सगळे भाचे, परत सईपरी गेले होते. परत त्यांच्या आंघोळ्या झाल्या, खाणं पिणं झालं आणि त्यांचे परत कपडे बघा आता जस्ट धुतले, पोहायला आलेले, त्यामुळे जायचं झालंच नाही. आणि आई गेलं त्यामुळे आज सगळं आईंवरती ढकलले. तर फोन यायला लागले ना जेवायचे, सगळे जाऊबाई थांबलेत. म्हणलं आता चला जेवायला जावा. पोरांच्या किती पाठीमागं लागले, पोरं काय जाईनात, कारण की पोरं पोहून आले याला जेवण केले होते, कारण की पोहल्यानंतर खूप भूक लागते. त्यामुळं हे अडकव का हे अडकव. आणि ह्यांचं जेवण झालंय, झोप यायला सोडायला नको म्हणायला लागले.
चला सोडून येतो परत झोपतो.
ताईला आणि आईला घेऊन येताना. चला तर आम्ही जाते तिथं. झालं आता आज एक दिवसच असं फंक्शन आहे की सगळेजण मिळून आम्ही एकत्र परत एकदा जेवणार आहे. सगळे पाहुणे चाललेत, हे आमच्या घरातले सगळे बसलेत आणि इथं छान पूजा मांडली सत्यनारायणाची. जेवलात का दोघं? अनिरुद्ध तुम्ही? तू जेवलास ना? कस झाली पूजा बंडो आमची? हा आधी एक ना एक नंबर ना.
एक नंबर,
तर सगळे पाहुणे बघा गडबडीचे होते, जेवण करून करून गेले. तिथलं तिथं पसारा ठेवलाय. काल तनुचा काय झाला बर्थडे? सगळ्यांना हाय कर. हा तनु डान्स एक नंबर करते रे. आपल्या घरी मामा जायचे, त्यामुळे त्या गडबडीत परत स्वयंपाक आवरला, धुणं भांडी आवरेपर्यंत उशीर झाला. आणि तिथं जाईपर्यंत जावानी बरंच काही स्वयंपाक बनवला होता आणि त्यांचे काही पाहुणे होते ना तेही मदत करू लागले, त्यामुळे स्वयंपाक पूर्ण आवरला होता. असं कधी कधी आयतं गेलं ना नकोच वाटतं, एकदम लाजल्यागत होतं, पण आपलंच घर आहे, एवढं चालतंय. काही अडचणी असेल तर पूजा वगैरे झाली होती, आधी दर्शन घेतलं सत्यनारायणचं. त्याच्यानंतर खास माझ्यासाठी माझ्या जाऊबाई दुपारचे दोन वाजलेले होते, तर वाट बघत बसलेले आणि पूजा पण थोडीशी उशिरा म्हणजे चालू झाली होती ना, आधी पुरुषांची वगैरे पंगत उठून गेलेले. तर पाहुणे पण जायचे होते ना पुण्यावरनं, त्यांचे रिलेटिव्ह आलेले ते पण गेले होते, त्यामुळे पण जेवणाला उशीर झाला. तर प्रत्येक ताईने <laughs> अशा ताईला आज सुद्धा खूप प्रेम दिलं, तर खूप मनापासून धन्यवाद. त्यांचा विनोदी स्वभावामुळे ना लगेच त्या सगळ्यांना आपलंसं करून घेतात. अक्षरशः ते ना तुम्ही नाही जरी बोला तर तुम्हाला अगदी बोलकं करून तुम्हाला बोलतील. आणि जे काही निराश जर झाला असेल आणि त्यांच्या सानिध्यात जरी आलं तरी त्यांना कसं हसवायचं आणि कसं नीट करायचं त्यांना परफेक्ट माहिती आहे. तर सगळे आम्ही जेवायला बसलेलो आहोत. तर बघा, तनू कुणाची मुलगी आहे असं विचारलं होतं ना, तनू बघा, तर माझी ही जाऊ तुम्हाला दाखवते. ही जी कविता आहे ना, हातात ग्लास पकडलेली, ग्रे कलरची साडी आहे ना, तर त्यांची मुलगी आहे तनू. तर तिचाच वाढदिवस होता परवा. तर सगळे एकत्र जेवते बघा, अगदी सावकाश. जेवण झाल्यानंतर पूजेला काही काही फळं आणली होती ना जेव्हा होम करायचं होतं, जसं की बघा ड्रॅगन फ्रूटपासून ते अननसपासून. म्हणलं आता हे अननस असंच पडून जाणार आणि लगेच आज किंवा उद्या पॅकिंग करायला सुरुवात करणार आहेत आमच्या जाऊबाई. तर म्हटलं आता चला सगळे मिळून कापूया. तर एकीनं कापायला घेतलेलं आहे, एकीनं मीठ भुरभुरायचं आणि सगळे मिळून खायचं. आणि इतकं कंटाळा आलेला ना सगळ्याला. बघा तुम्ही, आम्हाला तर सगळ्यांना असं झालं होतं. कार्यक्रम करायच्या अगोदर इतकं हुरूप असतं ना, इतकं हुरूप असतं, अगदी एनर्जी कुठून येते देव जाणो. आणि कार्यक्रम एकदा जर पार पडलं, अंगात ना असं एकदम आळसपणा आणि अंग जड जड होऊन जाते. कधी हे आवरायचं आणि कधी हे आवरून जाईल असं वाटतंय. आणि एक मनाला एक शांती की बाबा आपलं जे काही कार्यक्रम आहे अगदी एकदम छान असं पार पाडलं. तर हे बघा अननस सगळ्या जावा मिळून आपलं मस्तपैकी खातोय, कोणाशाचं काय टेन्शन नाही, काय नाही. आम्हाला पण थोडं वाईट वाटतंय कारण की चार पाच दिवस झाले लगातार आमची भेट व्हायची, आमच्या पर्सनल गोष्टी, माहेरच्या गोष्टी, बाहेरच्या गोष्टी, घरातली गोष्टी, हशाचे जे काही जोक्स असतात ना घरातल्या, खूप भारी वाटायचं. तर हा माझा पुतणा आहे, तो सांगत होता की काकी बऱ्याच ठिकाणी ना आपलं मराठी वर्ड वापरतात दुसऱ्या देशात, जसं की बघा पोर्तुगीज, परत स्पेन, बरंच काही देशांची नावं सांगितले. तर तो म्हणत होता की अननस हा श अननस ह्या शब्दानेच ह्या फ्रूटला ओळखतात. चांगली गोष्ट आहे, आपल्या मराठी जो शब्द आहे ना फळाचा, तर ते बाहेर सुद्धा उच्चारला जातात. अगदी गर्व, असं गर्व वाटतो मला तरी.
आई कधी सकाळी माझ्या अगोदरच गेल्या होत्या, आई आणि ताई. त्यांचे जेवण वगैरे झाल्यानंतर वरतीच त्यांच्या जावेबरोबर निवांत गपाटपा मारत झोपल्या होत्या. चार वाजता खाली येऊन फ्रेश झाल्या. तर आईंना सुद्धा त्यांनी बघा आहेर दिलं. तसं भावकीत द्यायचं नसतं, पण त्यांनी एक मान दिला ना. घरी यायला चार वाजले, फ्रेश झाले. तर तुम्हाला सांगते, तर आवाज म्यूट केला, गिरणीचा आवाज पण येत होता, प्लस टी व्हीचा आवाज इतका मोठा ना. माझा जो भाचा आहे ना, अगदी क्रिकेट प्रेमी आहे. तर जसं ते आलेत ना तेव्हापासून क्रिकेट एक क्रिकेटच चालू आहे घरामध्ये. तर बघा दळण चोवीस तास ना एक पन्नासभर पक्षी छोटे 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 आहेत, जांभळाच्या झाडावरतीच आहेत. भरपूर अशी जांभळं खाली पडतात. हे बघा, खूप अशी अगदी ताजे टपोरे अशी. इतकंच की जांभळ खाली पडलं की थोडंसं आदळलं जाते. तर सध्या जांभळाचं सीझन जबरदस्त चालू आहे आपल्यात. एकदम गोड जांभळं येतं, ताजे ताजे खायला मिळतात. हे बघा, मस्त. सकाळी आंघोळ करायच्या आधी एकदा पोहायला गेलेले होते सई, परी, परत सार्थक. पण अजूनही आम्ही संध्याकाळचं चालू आहे, कारण की आता सार्थक जाणार आहेत ना, तर त्यांचे क्लास चालू आहेत. म्हटलं परत एकदा त्यांना न्यावं. म्हटलं सकाळी ताई गेले होते, तर आता मी जाणार आहे सोबत. बाटलीची वाट कशाला बघायची, उड्या मारा आता. हा हा, आज गार वाटतंय का? नाही निघत जा, उन्हात येत होतो. हे बघा संध्याकाळचे पावणे सहा वाजत आलेत, तरी पण ऊन आहे, पण बरं आहे, गारवा आहे. तर माझ्या भाच्याला गेल्या वर्षीपासून आम्ही पोहायला शिकवतोय. तीन दिवस झाले लगातार येतात पोहायला, पण मी काय आलेच नव्हते, ताई येत होते. तर उद्या जाणार आहे ना सार्थक गावाला, म्हणून म्हटलं आता सार्थकला आज आणि उद्या लगातार दोन दिवस. होय सार्थकचे मम्मी उद्या पण आणायचं म्हणते सकाळी, तुमचं तुम्ही उद्या या, त्याच्या मम्मीला घेऊन या उद्या. ए जावा, कोण आहे, कोण चांगलं पोहतंय बघू. सार्थकला बिना बाटलीच येते का? होय हो मामा, बिना बाटलीच येते सार्थकला.
हा, येते आता, पोहतोय आता चांगलं.
गेल्या वर्षीपेक्षा बरं आहे ना?
चांगलं शिकले.
आज हे गेलते साखरपुड्याला, त्यामुळे टिळा बिळा दिसतोय आपलं. आत्ता आले त्यामुळे आम्हाला पोहायला उशीर झाला.
ए जा की तू, हळूच पाणी ही कर जरा.
जावा, भ्यायचं नाही.
अंगावर पाणी टाकून जा. जा, सहा वाजले ते.
तर ताई हे काय आलेच नाही तर पंढरपूरवरनं. तर म्हटलं चला आता मीच यायला पाहिजे. तर सगळं घरातलं आवरून पटकन म्हटलं हे आले तर जाऊया, अंधार पडायच्या अगोदर. आणि असंही सात साडेसातला अंधार पडतोय ना. परत सानू पण नाही आले, सानूला पण थोडंफार शिकवलंय, त्यांना पण ट्रेन करायचंय परवा दिवशीपासून.
कॉन्फिडन्स आलाय आता.
याच टायमिंगला येत जाऊया.
हा, यस
<laughs>
खरंच
होय होय जास्त
हरकलं हरकलं पोरग हरकलं.
गार आहे.
परी आता चांगली ट्रेन झाली, तुम्हाला मी दाखवते. शिकली एकदाची पोहायला बाय मांजी. दाजी जावा, जय सद्गुरू.
अंगावर टाक. दोरी टाकली, दोरीला धरायचं.
हाय तर मामा, तुम्ही काय काळजी करू नका. Very good.
काय टाकतंय?
नाही नाही दमे शिकोस तर शिकोस तर. धाडस केलं नाही, धाडस केलं. <laughs> व्हेरी गुड.
<laughs>
तुम्ही जावा आता
या ना बाहेर आलं, थंडी
या हळूहळू या.
मोठेपणे. होय हो, ह्यांच्या आठवणी भारी आहे ती. मोठेपणे मी परी पोहायला शिकलो सांगायचं.
हात हलवायचा, पुढे येतोय. हॅलो हात, हॅलो हॅलो.
अरे अरे
तुझं तुझं तू ये, तुझं तू ये, ये
वाजता.
ये ये तुझं तू
ए जा ना परू,
मला येऊ दे की.
तूच तिकडनं जायचं बाळा.
ये ये.
हे नाहीच की.
मामा आहे तर तुम्ही काळजीच करायचं नाही, आपले मामा असंच तर.
<laughs>
चलो, नाहीतर मामा खाली भातचा वर व्हायचं.
हम्म, चल
परवा
जा
सेवा पक्ष्यांची शाळा सुटली.
जा परत जात
परवा पडा आता आलाय कॉन्फिडन्स
जात जाते.
जातोय. पुढच्या वर्षी दिदी आणि ट्रेन.
<laughs>
Very good.
माझा आधी
हं?
इकडं नाही, इकडं नाही.
ये आता त्याला जाऊ दे.
नाही येत. पाय टाकतोय तो इथं. मी इथं थांबते.
ये त्याला जाऊ दे. ये वर वर.
सोनूचा जीव तळमळत होता की हा गाडीवरती बसत नाही म्हटलं आता.
हं.
जावा सार तू
नाही जाऊ. थोडं बाहेर आलं तर असं करतात त्याला.
जरा जोर देतात नाही, हलकं पोहत नाही ते.
वेळ नसल गडबडीच्या वेळेस गॅसवरती भाज्या करून घेते आणि चुलीवरती भाजी भाकरी चपाती का असेल ते करून घेते. बघा तेल जिरे मोहरी जे काय कांदा टोमॅटो सिमला मिरची सगळं एकदाच मी फोडणीला घेतलेले, कारण की इतकी घाई होती ना. मात्र हे सगळं छान परतून घेतले. तर एका बाजूला तसंच म्हटलं चला गरगटा करून घ्यावं. तर तेल घेतले, एरवी ना लसूण ठेचून घेत असते गरगट्याला, पण म्हटलं आज एवढं काय वेळ नाही. हा हे जे लसूण खोबरं मी बनवलं होतं ना त्या लसूण खोबऱ्याचेच मला तडका द्यायचे. आणि गरगट्यामध्ये आधीच आपण ना मिरची वगैरे टाकलेलं असते, मिरची टाकलेलं आहे, तुरीची डाळ टाकलेलं आहे, टोमॅटो कांदा एक बटाटा वांग आणि अख्खे शेंगदाणे टाकायचे, खूप छान चवीला लागतं. तर माझ्या माहेरी तुरीची डाळ काय जास्तीचं वापरच नाही, मुगाची डाळ वापरली जाते, पण इथं मात्र कधी कधी मी तुरीची पण वापरते आणि मुगाची पण वापरते. तर बघा वांग्याच्या भाजीसाठी जे काही आपलं चिरलेलं कांदा टोमॅटो होतं त्याच्यामध्येच आपला घरचा काळा मसाला लाल तिखट घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये खरं सांगू का पाहुणे आलेत पण थोडंसं टेस्ट वाढवण्यासाठी थोडंसं चिकन मसाला टाकलेला आहे आपल्या घरातला, त्याच्यानं खरं टेस्ट खूप चांगले येते. चिकन मसल मटन मसाला किंवा घरकुल जरी घेतलं मसाला खरंच खूप छान टेस्ट येते. आणि जो काही मसाला आहे ना अगदी व्यवस्थित तेल सुटोस्तर ना त्याला शिजून द्यायचं, जेणेकरून भाजीला चव तर वेगळी येतेच, पण दिसायलाही बाहेर किती अंधार असा पडलेला आहे.
तेल सुटोस्तर ना परतून घेते. बघा.
आणि चूल पण पेटवायची होती, आईंना मी चूल पेटवायला सांगितलेली. शक्यतो जेवढं मसाला भाजायला पाणी लागते ना तेवढंच पाणी घालते. आणि नंतर जेव्हा आपलं जे वांगं बटाटा मिक्स करतो ना त्यावेळेस अजिबात पाण्याचा वापर करत नाही, बिना पाण्याचं शक्यतो मी सुक्या भाज्या करते, त्याच्याने टेस्ट पण खूप छान लागते आणि पानचट म्हणून लागत नाही. जे का आपण मसाले शेंगदाण्याचं कूट मीठ टाकतो अगदी चव त्याला आहे अशी राहते, त्यामुळे बिना पाण्याची सुकी भाजी शक्यतो बनवते. एका बाजूला गरगटा पण तयार झालेला आहे. तर हे बघा अशा पद्धतीने मी मसाला शिजवून घेते.
शक्यतो संध्याकाळच्या स्वयंपाकाला आई भाजायला वगैरे नसतातच नसतात, पण पाहुणे आल्यानंतर मात्र आईची मला भयंकर मदत होते. खरं सांगू का, म्हणजे कायच तुम्हाला सांगू शकत नाही, इतकं मन जाणतात ना आई, खूप मन जाणतात. किती जरी काय जरी झालं अश्विनी भाजतेच मग लागतात. आणि आज वारं पण इतकं सुटलं होतं ना, कोण तर आलं की असं काहीतरी गडबड चालू असते चुलीची आणि आमची. पैसे मात्र लक्ष द्यायचं चालले. तिचं एक म्हणणं होतं की आई उशीर होते तर आत्या लोक आले तर मी गोळे करून देते, पण नकोच म्हटलं, मध्ये मध्ये करण्यापेक्षा ते आपल्या आपण कामं केलेलं कधीही बरंच असतं. गॅस स्वयंपाक केला आणि बाहेर आले की भारी वाटते. चपात्या बनवून घेतल्या चुलीवरती आई मी, आणि तसंच गॅसवरती भाज्या चालू होत्या. आणि बाहेर आल्यानंतर जर थोडं बरं वाटतं. आणि आज काय झालंय, दररोज वारं सुटत नाही, कोणतर पाहुणे आलं नेमके चुलीवरती इतकं वारं सुटतं ना, खूप वारं पण सुटलंय, अगदी बारीक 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 पाऊस पण येतोय, पण भारी वाटतंय. हे बघा आता नारळाचं झाड काय रात्रीचं दिसणार नाही, पण एकदम गार हवा आणि छान हवा सुटलेले. तर पावणे नऊ वाजलेत, म्हटलं आता कुठं जेवावं आता हेच कळेना. आता आईने विचारते हॉलमध्ये जेवायचं का इथे जेवायचं. दररोज तर आम्ही इथे जेवतोय, अगदी गार असं. जरी गरम झालंच तर आपल्या इथे कूलर जिल्हा <laughs> जिंदाबाद आहे, कूलर लावून ठेवते मी, तर मस्त वाटतंय. चला आता पटापट आता जेवायला घेते. सगळ्या नंदा आपल्या खूप दिवसातून भेटल्या, त्यांचे चालले तिकडे गप्पा टप्पा, आई पण तिकडे गेलेत गप्पा मारायला. लागलंच म्हटलं गिरणी वगैरे साफ करून घेतली. दळायचं म्हटलं की दिवस जातो आणि लाईटच नव्हती, विशेष म्हणजे एक डबा दळला, अजिबात लाईट नव्हती. तर गिरणी पण साफ करून ठेवले. आणि जेव्हा जेव्हा मी गिरणीत पीठ दळेल ना त्या त्यावेळेस हमखास ना गिरणीचा डबा स्वच्छ धुवून कोरडं करूनच मी ठेवत असते. स्वयंपाकाची भरपूर अशी भांडी एका बाजूला जमा करून ठेवले. लागलंच पटकन सगळं आवरायला येते. तर चला आता आत बोलवते सगळ्यांना. तर पटापट जेवण सुद्धा उरकून घेते, कारण की सई पेरला ऑलरेडी खूप भूक लागली आहे. दररोज आठ वाजता जेवण त्यांचं होऊन जाते आईचं इथे. तर भाजी करायला आणि गॅस आणि चूल दोन्ही वापरले तर पाऊण तासात माझा इतका स्वयंपाक पूर्ण झालेला आहे. म्हटलं मोठे जेवायच्या अगोदर बच्चे कंपनीला जेवायला द्यावं, म्हणजे गडबड अजिबात होत नाही. तर मुलांचं जेवण झाल्यानंतर बघा आम्हा मोठ्यांना जेवण करायला घेतलेलं आहे. तर ह्यांना श्रीखंड पण मी आणायला लावलं होतं, कारण की ज्या म्हणजे पुण्याच्या नणंदबाई होत्या तर ह्या आमच्या दोघीच्या मधल्या, माझ्या नणंदबाईच्या आणि माझ्या मधल्या, त्यांचा सोमवार होता ना, त्यामुळे म्हटलं चला असे नंदा आलेत, गुलाबजामुन पण घरात होतेच, म्हटलं चला तर श्रीखंड पण आणून घ्यावा. तर कसा वाटला आजचा स्वयंपाक हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ कसा होता, सत्यनारायणची पूजा झाला आज माझ्या ह्या सगळ्या जावांबरोबरचा आज शेवटचा व्हिडिओ आहे. खूप वाईट वाटतंय, इथेच व्हिडिओचा एंड करते. बाय.